नमस्कार मित्रमंडळींनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आज 8 दिवसांनी परत एकदा रानात आलेली आहे आणि इकडे पाठीमागं सागर आहे, तो शेतात गेलेला आहे. पाणी पण चालू आहे शेतामध्ये आणि इकडे झाडाखाली टायग्या आराम करतो आहे. तर शेतामध्ये येण्याचं कारण काय आहे, तर चिंचा आम्ही गोळा करायला आलेलो आहोत. सागर आलेला आहे, चला आपण आता चिंचा गोळा करायला जाऊया. अरे तिकडे कुठे चाललायस? सागर गेला पुढे, तो मला म्हटलं चिंचेच्या झाडाची तिथे जाऊन थांब. आणि इथे मी आता बघा तुम्हाला चिंच दिसत आहेत, इथे खूप चिंच आहेत या झाडांना, बापरे. गेलाय पुढे, तिकडे पडकाचं शेत आहे, बहुतेक तो शेती बघायला गेला. पण तो मला म्हटला इथं चिंच झाडाखाली थांब, मी लगेच जाऊन येतो. पण तो गेला, पण टाई आहे सोबत. आणि हा डोंगर. सकाळचे आत्ता
9:30 वाजले आहेत.
टायग्या इकडे ये. ए टायग्या, टायग्या या. टायग्या गेला, तो माझा अजिबात ऐकत नाही. त्याला आता चावू लागले, तो तिकडेच बघतोय सारखा की सागर कुठे गेला आणि मला पण त्याच्या पाठीमागे जायचं आहे असं त्याचं म्हणणं आहे. पण त्याला मी थांबवलं आहे, तो किती वेळ थांबते बघू, थोडा वेळ थांबेल आणि परत जाईल. गेला बघा. टायग्या या, टायग्या. टायग्या काही येत नाही आहे, त्याला सागर बरोबरच जायचं होतं आणि तो गेला फायनली. सागर आणि टायग्या पण आलाय बघा मागं. सागर ॲक्च्युली गाडी तिकडे लावून मोठे काठी घेऊन आलाय चिंचा पाडण्यासाठी आणि टायगा पण सोबत आहे. हे एक चिंचेचं झाड आहे आणि त्याला जोडून हे एक चिंचेचं झाड आहे, अशी दोन चिंचेची झाडं आहेत आणि आपण चिंचा पाडूया. इकडे इकडे टायगर, सांगितलं होतं का नाही जाऊ नको म्हणून, सांगितलेलं का नाही? हां, आणि आता आता जवळ आलायस. कुठं पडलं? तिकडे पडलं. पाडकी चिंच पडलेले आहेत बघा. चिंच चिंच पडलेले.
बस काय, बस का?
बस नको, अजून गोळा करूया.
का एवढं कशाला?
मामीला द्यायला होतील, भक्तीला द्यायला होईल.
हो हो.
त्यांच्याकडे.
मग आता केवढं करायचं आता अजून?
ही पिशवी भरून एवढे.
एवढ्याशी?
एवढ्या एवढे.
मला आत्ताच घाम आलाय.
असं ते मी पाडतो, गोळा करतो, मी ठेवतो. बास पडल्या भरपूर. किती पड.
हां. अरे वा, भरपूर पडले. बस झालं. खूप घाम आलाय.
घाम कशानं आलाय? सगळं मीच केले, पाडले मीच, गोळा केले मीच.
गप्पे, मी पण वेचल्यात. माझ्याकडे पुरावा आहे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
काय वेचले? चार वेचले असतील. एवढी पिशवी भरून वेचायची.
बरं दे. दे, मी घेते पिशवी.
5 किलो तर असतील.
खूपच जड आहे, खरं तर खूप जड आहे. आता या चिंचापासून आम्ही काय बनवणार आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर इतक्या चिंचा आम्ही गोळा केल्यात, काय बनवणार आहे किंवा गावाकडे काय बनवलं जातं, तर हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला अजून subscribe केलं नसेल, माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करा. तसंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला बघूया आपण, आता आम्ही घरी चाललो आहे की या चिंचापासून आम्ही काय बनवतो आहे हे तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. चिंचापासून आम्ही काय बनवलं हे पाहायचं असेल तर Village Kreative Jyo या चॅनलवर जाऊन पार्ट 2 भाग दुसरा ही व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ती तुम्ही जाऊन पाहू शकता. Thank you.